हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आम्ही चाललेलो आहो धुळगावला. धुळगावला नर्सरीमध्ये रोप आणण्यासाठी चाललेलो आहो. रोपं मिरच्याचे रोप आणायचे, तर चाललो होतो आम्ही धुळगावला. तर आपण आलेलो आहो नर्सरीमध्ये, धुळगावच्या नर्सरीमध्ये, आणि मिरच्याचे रोप घेतलेले आहे आपण, आणि अजून वांग्याचे पण रोप घ्यायचे आहे. तर चला आपण बघूया वांग्याचे रोप कसे आहे.
का ग? मॅडमचं तीन लाईन लई दिवसात चाललं, यायचं यायचं यायचं, आता
चांगले.
लय डोक्याला ताण राहता. अर्धा अर्धा हा अर्धा अर्धा बाकीचे झाड लावायचे एवढे, बाकी सगळं मकाचे करून दिलं ते कुठं लावायचं?
अर्धाच देऊ का?
आता काय गरज होती?
तिखट
मुलं आहे
नाही असू द्या, तिकडच असू द्या.
एवढी एवढी काय
मग काय,
तिखटच भारी राहते.
करायची? अरे तळून खायला बरं राहते तो घरी लावायच्याच. हा टमाटर सीझन बाळा नको रे, मार देईल तुला. ए टमाटे डायरेक्ट रोप काय?
हे ते काका बोलते ना इकडे.
ए टमाटे लय खराब झाले.
नाही काय अडचण नाही, निब्बर गाडी.
नाही नाही ते गाडी झाली नाही बरं.
हे पावसामुळे लॉट.
नाही टमाट्याचे टमाट्याचे प्लॉट जास्त आहे का?
टमाट्याचे कमीच आहे, कमीच आहे.
कमीच आहे.
कोबीची लागवड अधिक जास्त.
त्या कोबीला या वर्षी लय हे झालं.
बालू ते दोन मिरचीचे तुकडे आण बरं.
आणखी इकडं ओ हे रोप कायचे हो?
कोणते ते बाबा झाडं सांग रे तुझ्याकडे
हे
कारल्याचे गिलक्याचे.
कोणते, मला ते झाडं लावायची लय डोक्याला ताण. हे तुला शोपीसला लावले तू हे सगळे
नाही, विक्रीचे.
विक्रीचे पण आहे ना?
हा
काय म्हणली तू?
ते झाडं कायचे बा असं?
ते दोडका असेल काय रे?
हो का?
दोड घ्यायचे का दोडक्याचे?
तेवढे सात आठ वेळ नाही द्यायला नाही चालायचं अजून.
का बरं?
बारीक आहे ना?
लहान आहे. हम्म.
वांगे लटकून गेले असेल ना,
नाही
नाही नाही
पाऊस चालू नाही लागते का?
टंप नाही बनवलं तसं.
नाही का?
ते टाकून ठेवावं लागत थोडं थोडं थोडं.
नाही नाही दोडकेच लागत नाही वर्षी.
थोडस शक्यतो आहे ना, लोक आहे ना, ज्याला प्लॉट करायचा तो घरगुतीच लावतो बियाणं, पण अं, ज्याला थोडे थोडे लावायचंय त्याला पुढे आणणं पण परवडत नाही ना.
हम्म. हम्म. नाही नाही हे घरगुती नाहीच परवडत.
दो दोन वेल जरी लावले तरी लागेल तेवढे दोडके गंते होते.
लागेल तेच म्हणायचं. अरे इकडे झाड आहे बाय, लागेल तेवढे झाड आहे इकडे.
मग हे शोपीसचे झाड लावायचे ना त्याच्या.
काय पण नारळाचे आंब्याचे कसं काय हे मिरची बाबा डोकं लावलं होतं
हा? ते मिरची आहे.
हा कोबी का हो?
हा नाही रे वांगा. हे काय रे काहीतरी असं कोणतं झाड
लावायचे.
शम्मीचं झाड.
शम्मी दिसलं नारळ काय दिसलं नाही शम्मी झाड नाही.
हे शोचे आहे सगळे.
हम्म. हे बी चिकूचे ते नारळाचे काय का?
शोचं वाटतंय
नाही नाही काहीतरी वेगळं वाटतं ना.
का वड आहे? वडच वाटतोय.
नाही रे
हां,
वडाचेच वाटतं.
तुम्ही शेतकरी असून तुम्हाला झाडं ओळखायला येईना.
अरे पण वडाच आहे ना, असं नाही राहत रे.
पानं लगेच सांगता ना.
ते शेतकरी का आता बा वडाचे झाडं लावतो ना.
हे टोमॅटोचे रोपं लईच खराब आहे हो.
हे पावसात झाले.
तर आम्ही मिरच्या आणि वांगे टोमॅटोचे रोप घेतलेले आहे आणि आता रोप घेऊन चाललेलो आहो घरी. घरी जाऊन आपल्याला रोप पण लावायचं आहे. तर चला निघूया आपण घरी.
मला.